Hello friends, welcome back to my channel. कशा आहात सगळे तुम्ही? माझं नाव तेजश्री आणि तुमचं स्वागत आहे तेजश्री यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी एक vlog शूट करते. सॅटर्डे आहे आज आणि आज आमच्याकडे बेत चालला आहे काजू भाजायचा. तर कसे काजू भाजतात, काय करतात ते तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये पूर्ण पाहत राहा. तर माझं हे मुंबईचं घर आहे, तर इकडे पूर्ण छान असं हिरवळ आहे, तुम्ही बघू शकता.
खतरनाक कडक.
किती वेळ भाजायचं?
पूर्ण काय झाले पाहिजे ते. वरती आग पेटेल आता.
सगळेजण दूर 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 बोंबलतील आता.
हो ना, मला वरती पण आग पेटते.
प्रकाश मला बोललाच की वरती पण आग लागेल आणि नेमकी आग लागली. तशीच मी व्हिडिओ शूट करता करता मागे झाली की खूप जोरात आग लागली होती. तर मी छोट्या काठीने पहिला हलवत होती काजू, मग नंतर प्रकाश आला आणि त्याने मोठ्या काठीने काजू हलवायला सुरुवात केली आणि जसे ते शिजले, प्रॉपर व्यवस्थित भाजले गेले, तर तेव्हा त्याने ते पत्रा तो पलटी केला आणि जे गरम गरम होते ते काजू, मग त्याच्यावरची आग विझावी म्हणून तो काठीने झोडपत होता, म्हणजे असे काठी मारत होता त्याच्यावर की ती आग विझावी म्हणून. आणि आग त्याने ती विझवला बऱ्यापैकी. एक नंबर काजू,
पहिली
पहिला मुंबईतला पहिला काजू.
मुंबईतला पहिला फ्राय काजू.
खूप गरम आहे, इथे ठेवू का? सेकंड टर्म आम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता, आम्ही तुम्हाला काजू भाजून देऊ. नको, खूप मेहनतीचं काम आहे बाबा.
रिस्की पण आहे.
सेकंड राऊंडमध्ये पण असेच काजू प्रकाशने भाजला, कारण की आम्ही थोडे थोडे करून काजू भाजत होतो की अंदाज यावा की कसे काजू भाजले जात आहेत. तेरी केली पाहिजे. तेरीची पानं बघा केवढी मोठी झालेली आहेत.
ती बघ, ती बघ.
तो तर पान किती मोठा आहे, बापरे.
आई काय करते, घरी आहे?
हो
तू असं आपण अर्धा भाजलाय बरोबर, हा कसा निघतो बघूया.
हा
म्हणजे हा पण अख्खा निघतो चांगला भाजलेला.
हा हा, फक्त त्याचं साल नाही निघत, ते साल आपल्याला नंतर काढावं लागणार.
साल आपल्याला नंतर काढायची असेल.
म्हणजे जास्त शिजला, हा जास्त शिजला तर तो सालासकट चुरा पण होतो.
ते सालवाले काजू म्हणतात ना, ते सालवाले काजू.
करायला पाहिजे ना. हा मस्त निघालाय. थांब थांब, फोकस का नाही होतंय? झाले सगळे काजू. आमचे स्वामी बघायला आले,
तुला घेऊन आलो संध्याकाळची.
मग आलं. अशा रीतीने गावातला माणसाने तर अशा रीतीने सर्व सोलून झालेले आहेत. थोडेसे बाकी आहेत, थोडे काळे झाले, फर्स्ट टाइम आम्ही केले आहेत म्हणून. मी शॉर्ट व्हिडिओ टाकते, त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा,
आणि लाँग व्हिडिओ तुम्ही जर सपोर्ट केलात तर लाँग व्हिडिओ, असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, लाँग व्हिडिओज पण.
असे छान छान व्हिडिओ बघायला.
तर स्टे ट्यून. आणि उद्या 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 मी काय बनवते ते तुमच्याशी लवकरच शेअर करीन, तर बघायला विसरू नका. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? नेक्स्ट डे, आज आहे संडे.
दरवाजावर मुशीवाला आला होता, तर आम्ही मुशी घेऊन ठेवलेली आहे. तर आता ती थोडं नाश्ता वगैरे झाला की मी मुशी बनवायला घेणार आहे. आता व्यवस्थित मच्छी जी घेतलेली मच्छी आहे ती व्यवस्थित धुवून घ्यायची. मी 2-3 पाण्यातून तरी ती मच्छी धुवून घेतली होती आणि एका भांड्यामध्ये व्यवस्थित ती काढून ठेवायची. आणि त्याच्यानंतर त्याच्यात व्यवस्थित मसाले टाकायचे. ते मी तुम्हाला पुढे सांगते कोणते कोणते मसाले आहेत ते. पहिला तर मी मीठ टाकलं, हळद टाकली आणि हळदीनंतर मी धणे जिरे पूड असते आपली ती टाकली. माझा छोटा चमचा होता म्हणून मी ते 4 चमचे टाकलेली आहे. तुम्ही तुमचा मोठा चमचा असेल तर 1 किंवा 2 चमचे, जेवढी तुमची मच्छी असेल त्याप्रमाणे तुम्ही टाका. त्याच्यानंतर मी लाल मसाला टाकला आहे कलरवाला, जो अजिबात तिखट नसतो, तो पण मला छोटा चमचा आहे म्हणून मी 3 चमचे टाकलेला आहे. आणि हा मी मालवणी मसाला आहे तो 1 चमचा टाकलेला आहे. माझ्याकडे लिंबू नव्हता म्हणून मी आमचूर पावडर टाकली आहे. आंबट होण्यासाठी, आंबटपणा येण्यासाठी थोडासा आपण काही टाकू शकतो, आमचूर पावडरसुद्धा टाकू शकतो. व्यवस्थित मी हाताने मिक्स करून घेते सगळं आणि त्याला रेस्टसाठी मी 5 ते 10 मिनटं ठेवते झाकण ठेवून. व्यवस्थित मिक्स केलं आहे मी, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावर झाकण ठेवून रेस्ट करायला ठेवते. आणि ह्याच्यानंतर मी त्या मच्छीला लावण्यासाठी मसाला तयार करते. त्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि रवा घेतला आहे थोडा, आणि त्याच्यात बाकीचे सर्व मसाले मी टाकणार आहे. आणि एकजीव करून घेणार व्यवस्थित. म्हणजे बाकीचे मसाले म्हणजे हळद, मीठ, मसाले दोन्ही तिखट पण लाल पण. आणि आता हा मच्छीला फ्राय करण्यासाठी लावणारा मसाला रेडी झाला. चला तर मग आता मच्छी फ्राय करूया. मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, फ्राईंग पॅन. तो गरम झाला आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावर थोडं तेल लावते ब्रशच्या मदतीने. आणि तेल लावून झाल्यानंतर मी मच्छी, जे मी तुम्हाला मिश्रण दाखवलं होतं मच्छी फ्राय करण्यासाठी, ते मिश्रण मी त्याला लावून एक एक मच्छी मी त्याच्यात ठेवते पॅनमध्ये. आणि मंद आचेवर व्यवस्थित 5 ते 10 मिनिटं व्यवस्थित ही मच्छी मी फ्राय करून घेणार आहे.
आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व मच्छी फ्राय करून घेतलेली आहे. कशी वाटते तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हॅलो फ्रेंड्स, आत्ताच मी माझ्या नंदेच्या घरी आलेली आहे. संध्याकाळ झालेली आहे. दुपारी आम्ही जेवण वगैरे सगळे झालो, मच्छी खाल्ली, मस्तपैकी झोपलो आणि आता संध्याकाळी मी नंदेच्या घरी आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की हे नंदेचं घर आहे. तिच्या बेडरूममध्ये मी बसलेली आहे. स्वामींना फिडिंग करवते आहे म्हणून तिथे बसलेली आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मी कमेंटमध्ये सांगा तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय ही आणि काय मी अजून नवीन व्हिडिओ बनवू ते पण मला आवर्जून सांगा की व्हिडिओ कशा होतात आणि प्लीज सपोर्ट करा व्हिडिओला. Thank you. Shri Swami Samarth.